नमस्कार श्रोते हो, पंचेंद्रियापैकी डोळे या एपिसोडचा हा दुसरा भाग. आपल्या बघण्यात एका व्यक्तीचे दोन डोळे असे कितीतरी डोळे असतात. काही प्रामाणिक, काही चोरटे, काही खळखळून असणारे, काही प्रेमभंगाचे उदास, काही प्रेमळ, काही प्रगाढ प्रेम दर्शविणारे, नाना तऱ्हेचे नाना प्रकारचे. काही निलाक्षी आहेत, काही कमलाक्षी आहेत, काही हरिणाक्षी आहेत, काही स्नेहार्द्र आहेत, तर काही बोलके आहे. या बोलक्या डोळ्यांनी मात्र आपण सगळं जग जिंकू शकतो आणि त्या एका इशाराने सहज काम सद साध्य होतं. या डोळ्यांची भाषा आपण शिकली पाहिजे. डोळा चातुर्याने घालता आला पाहिजे आणि डोळ्याने डोळ्यांना केलेल्या खुणा मात्र चांगल्याच ओळखता आल्या पाहिजे. आप आपण खानदानी स्त्रीच्या करारी बाणेदार डोळ्यापासून मात्र जपूनच राहिला पाहिजे. लेखक म्हणतात, मांजरीसारखे डोळे धूर्त असतात, चलाख असतात, घारे डोळे लबाड असतात, गहिरे असतात, तर काहींचे डोळे काळ्याभोर डोहासारखे असतात, काहींचे मिश्किल असतात, फुलपाखरासारखे नाचत असतात. या डोळ्यांच्या पाखरांवर लिहायला कवींची झेप आणखीनच पुढे पुढे जाते. त्यांची कल्पनाशक्ती व भरारी आकाशाला भिडणारी असते. नयनात वाच माझ्या तू गीत भावनांचे. नादो महार महानोर म्हणतात, डोळ्यांच्या पाणवठ्याला निळं आभाळच टेकलं, पापणांच्या लवाळ्यात प्रतिबिंब झाकलं. किंवा गायी पाण्यावर काय म्हणून आल्या, बालपणीची कविता आठवत असेल. या डोळ्यांना कोणी फुलपाखराची उपमा दिली तर कोणी अथोमलेल्या काळ्या ढगांची, कोणी टपोऱ्या पावसाच्या थेंबाची. विशेष म्हणजे या डोळ्यांवर पट्टी बांधून पाच तासात तामिळ भाषेत वेगवेगळ्या विषयांवर शंभर कविता लिहिण्याचा विश्वपराक्रम थिलागावती डी या महिलेने केलेला आहे. वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंदसुद्धा घेतली गेलेली आहे. आपले संत कवीसुद्धा मागे नाहीत. ते म्हणतात, डोळे हे आत्म्याच्या खिडक्या आहेत. जेव्हा आपण क्रोधागारात असतो तेव्हा आपले डोळे आग ओकीत असतात आणि जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा ते प्रेमाच्या डोहात डुंबलेले असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, पाहि आपुले मरण पाहिले म्या डोळा, हरी जाहला सोहळा अद्भुत. संतदास म्हणतात, पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बरा मी, माझ्या मना लागो चाळा, पाहावया संत डोळा. असो, पण मला नेहमी मात्र प्रश्न पडतो की शंकराचा तिसरा डोळा कसा असावा? रागीट, प्रलयंकारी?
श्रीकृष्णाचे डोळे मुश्किल, श्रीरामाचे शांत करारी व व्रती डोळे, येशू ख्रिस्ताचे करुणामय डोळे, हिटलरचे हिंस्र पशुसारखे, चाणक्याचे गंभीर, शकुनीचे कुटील आणि उर्मिलेचे ते वनवासी डोळे. द्रौपदी वस्त्रहरण प्रसंगी त्या स्वाभिमानी स्त्रीचे डोळे काय सांगत होते? मृत्युमुखी पडलेल्या संभाजी राजांचे डोळे काय दर्शवित होते? झाशीच्या राणीचे जखमी डोळे काय बोलत होते? किंवा पद्मावती राणी सती जाताना तिचे डोळे काय सांगत होते? पृथ्वीराज चौहानचे डोळे खाचा केले गेलेले काय दिसत होते त्या डोळ्यांना? सगळं काही विचार करण्यासारखं आहे. यापुढे जाऊन धृतराष्ट्राच्या अगतिकतेचा अंधार बघा, गांधारीच्या लाचारीचा अंधार बघा. परंतु गांधारीने जर डोळ्यावर पट्टी न बांधता धृतराष्ट्राचे डोळे बनवून ती जगली असती तर शंभर कौरवांचा दुष्टपणा, दुराचारीपणा डोळ्यासमोर पाहून तिने त्याला योग्य दिशा दाखवली असती. परंतु डोळ्यावर पट्टी बांधून पतिधर्माचे पालन तिने जरूर केले, पण लाचारीचा अंधार मात्र पत्करून घेतला. याही पुढे ज्यांचे डोळे नाही, दृष्टी नाही, अशांबद्दल काय बोलायचं? अंधारच अंधार, अगतिकतेचा अंधार, लाचारीचा अंधार. भगवंताच्या भरोशावरच सर्व काही. तरीसुद्धा पांढऱ्या काठीचा आधार घेऊन ते नव्या उमेदीने जगतात. नयनोत्सव नशिबात नाही म्हणून काय झालं, मनात जीवन जगण्याची उमेद आहे, भरारी आहे. अशा व्यक्तींबद्दल काय म्हणावं? अशा व्यक्तींना आपण मदत करू शकतो मरणोत्तर नेत्रदान करून. आपले देहावसान जरी झाले, समजा झाले, तर त्यांच्याद्वारे आपल्या नेत्रांनी परत आपण ही सृष्टी पाहू शकतो, नेत्ररूपाने अमर होऊ शकतो. म्हणून म्हणायचे, मरावे परी नेत्ररूपी उरावे. धन्यवाद. शेवट थोडा गंभीर आहे पण आवश्यक होता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.